एक त्याच्या माझ्या नेहमी असायची आणि तुझी तक्रार असायची की तुम्ही सरकारमध्ये या तालुक्याला कमी संधी दिली म्हणजे तर खरं आहे एक दोनदा माझा तर लवभूषण आम्ही मंत्री केलं होतं गृह खात्याचे मंत्री लफभूषण सीते हे थोडे दिवस होते पण एक चक्रार असायची की आंबलेगाव जुन्या खे खेड आणि शिरून या ठिकाणी नेहमी एक वाद व्हायचा मानशी भर करू आला आणि ते मानशी भर माझ्याकडनं बऱ्याच वेळेला आंबलेगावला दिलं गेलं ही वस्तू तिथे आणि ते मी करून करतो आता नेहमीची जी तक्रार असायची शिरूरची ती मानसीभर आलं की तुम्ही नेहमी आंबेगावचा विचार करता शिरून मागं राहतं आता एक गोष्ट चांगली झाली आज काय झालं आज आमच्याकडं अंळेगाव इथं आमदार राष्ट्रवादीचे होते जिल्ह्यात इतर राष्ट्रवादीचे आमदार होते खेट इतर राष्ट्रवादीचे आमदार होते शिरून इतर राष्ट्रवादीचे आमदार होते आता आंबेगाव जुन्नर आणि खेर तिघांनी रस्त्यामध्ये त्यापैकी तिघांनी रस्त्यामध्ये आता राहिलं जागा म्हणजे म्हणायची लक्षात आलं त्यामुळे त्याची काही काळजी करत होता ज्या पद्धतीनं अशोक त्यांचं काम आहे ज्यावेळी संजीव आहे त्यावेळेस लोक राहणार नाही ती अशी काही गोष्ट होती त्या मतदारसंघात अशोक बापूंनी अत्यंत चांगलं काम केलं इथला साखर कारखाना उत्तमपणाने ते चालवत होते पण अशोक बापू नमले नाही अशोक बापूनी मनासारखी भूमिका घेतली नाही अशोक बापूंनी मी सांगतो ते ऐकलं नाही म्हणून अशोक बापूंचा कारखाना आज बंद पाडण्याची व्यवस्था झालेली तीन महिने जाऊ दे आपलंच सरकार येणार नोव्हेंबर महिन्यात निवडणूक झाली की अशोक बापू तुमचा साखर कारखाना सुरू करताना मुळी टाकायला शरद पवार साहेबांच्या हस्ते आपण मुळी टाकू आणि तुमचे सगळे प्रश्न सोडवू कारण मला दिसतंय या पुणे जिल्ह्यात एकच माईचा लाल निघाला आमदारात ज्यानं ठामपणाने सांगितलं नाही मी पवार साहेबांना सोडणार नाही त्यामुळं निष्ठावंत काय असतो प्रामाणिक माणूस कसा असतो याचं उदाहरण अशोक बापूंनी घालून